नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
गेली 7 ते 8 वर्ष झाली टेंभूच्या पाण्यासाठी अनेक प्रकारची आंदोलन, उपोषणापासून रस्ता रोको, जलसमाधी यासह अनेक आंदोलन झाली आणि प्रत्येक आंदोलनामध्ये राजन रेड्डीयार यांनी कार्यकारी अभियंत्यांनी लेखी मुद्द्यावर निवेदन दिलं किंवा त्यांनी त्या आणून उत्तर दिली आणि तुमची ताबडतोब कामं करतो म्हणून सांगितली. पण त्या 7 ते 8 वर्षामध्ये कडेगाव तलावात बंदिस्त पाईपलाईन किंवा सुरली कामती वेगळा करा आणि वेगवेगळे पंप, जादा पॉवरचे पंप बसवा अशी मागणी करूनसुद्धा दिलेली आश्वासन न पाळता आवर्तन एक नाही तर दोन दिली जातात. त्यामुळे कडेगाव तालुक्याचं ठिकाण असून प्याचं पाणी आणि शेतीचं पाणी कडेगावसह निर्ली, अपसंग, कोतावडं, शाळगाव, शामगाव ह्या गावांची पाण्याची अत्यंत हलाखीची परिस्थिती आहे शेतीसाठी आणि प्याच्या पाण्यासाठी. तर संबंधित राजन रेड्डीवर फौजदारी गुन्हा दाखल करा आणि त्यांच्या 3.5 ते 4 हजार कोटीच्या कामाची खातेन्याय चौकशी करा. आमची यासाठी ठाम मागणी आहे. त्यासाठी आज प्रांत साहेबांना निवेदन दिलेलं आहे. 30 तारखेला मोर्चा असणार आहे आणि 5 तारखेला आम्ही भूसमाधी घेणार आहे, आम्हाला न्याय नाही मिळाला तर.